जिल्हा मुख्यालयाचे स्थान असलेल्या गडचिरोली शहरात बहुप्रतीक्षेनंतर काही महिन्यांपूर्वीच शहरातील मुख्य चौकात ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. यामुळे वाहतूक सेवा काही प्रमाणात सुरळीत झाली. एकीकडे वाहनधारकांचा डिझेल पेट्रोलवरील खर्च वाढला आहे, तर दुसरीकडे त्यांचा वेळही वाया जात आहे. आणि अशात अपघात टाळण्यासाठी आणि वाहनधारकांच्या उत्साहावर लगाम घालण्यासाठी चौका चौकात सिग्नल्स लावलेले आहेत. या सिग्नल्सवर टायमरही लावण्यात आले होते. या टायमरमुळे आपण कधी वाहन पुढे काढायचे याची प्रत्येक वाहनधारकाला कल्पना असते. त्यामुळे वाहनधारक शिस्तीत असतात आणि चारही बाजूची वाहतूक शिस्तीत असते. मात्र मागील 3 दिवसांपासून शहरातील सदर यंत्रणा बंद पडली असल्याने पुन्हा एकदा मुख्य चौकातील वाहतूक सेवा प्रभावित झाली आहे. यामुळे लवकर निघून जाण्याच्या गडबडीत काही उपद्रवी आणि अतिउत्साही मंडळी सिग्नल सुरू असतानाच वेगात गाडी दामटत आहेत. यामुळे अपघाताचा धोका वाढला असून शिस्तीत वाहन चालवणाऱ्या वाहनधारकांना त्रास होतो आहे.